वाशिम बायपास परिसरात नाशिक अकोला मार्गे आलेल्या एस टी बसवर अज्ञात युवकाने अचानक दगडफेक केली. या दगडफेकीत बसच्या पुढील काच फुटली, मात्र प्रवासी सुरक्षित राहिले. ड्रायव्हर चालकाला धमकावल्याचेही आरोप करण्यात आले असून जुने शहर पोलिसांनी गुन्हा नोंदवून तपास सुरू केला आहे. नाशिकवरून अकोल्याकडे येणाऱ्या एस टी महामंडळाच्या नव्या लाल परीवर सोमवारी रात्री अचानक दगडफेक झाली. घटना सायंकाळी साडेसातच्या सुमारास वाशिम बायपास परिसरात घडली. बस निवांतपणे मार्गक्रमण करत असताना रस्त्याच्या कडेला उभ्या असलेल्या एका युवकाने अचानक बसच्या समोरील काचांवर दगड फेकले. काच क्षणार्धात फुटल्या आणि काही क्षण प्रवाशांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले. सुदैवाने त्यावेळी कोणीही जखमी झाले नाही. बसमधील सर्व प्रवासी सुरक्षित राहिले. चालकाच्या म्हणण्यानुसार त्या युवकाचा बस चालक किंवा वाहकाशी कोणताही वाद नव्हता, मात्र तो नशेत दिसत होता आणि कोणत्याही कारणाशिवाय बसवर दगडफेक केली. त्याच युवकाने वाहकाला धक्का दिला आणि मारहाण केल्याचीही माहिती पुढे आली आहे. घटनेची माहिती मिळताच जुन्या शहर पोलिसांचे पथक तत्काळ घटनास्थळी दाखल झाले. परिसरात पाहणी करून गुन्हा नोंदवण्यात आला. आरोपी युवकाची ओळख पटवण्यासाठी सीसीटीव्ही फुटेज व स्थानिक माहिती तपासली जात आहे. पोलिसांकडून पुढील तपास सुरू आहे.
चालक विजय महाजन. मी इथून नाशिकवरून येत होतो अकोला गाडी ड्युटी घेऊन. तिथे सिग्नलला थांबलो प्रवासी उतरवायसाठी. इथून एक पोरगा पळत आला आणि मला शिवीगाळ केली आणि डायरेक्ट काचाला दगड मारला. मारहाण केली, त्याच्या खिशातून सुद्धा पैसे गाळ झाले. बाकीचे कंडक्टरला मारहाण केली, पैसे गाळ झाले त्याचे.
पैसे किती घाण झाले असं अंदाजे?
पैसे अजून मोजले नाही आम्ही, पण गाळ झाले पैसे.